जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागणीसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने एक दिवसीय ढोल बजाव आंदोलन. नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपलं मी निलेश गायकवाड स्वागत करतो. माननीय मधुकर उन्हाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ढोल बजाव आंदोलन ABRSM संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद prathmik vibhag जिल्हा शाखा नांदेड व सहभागी सर्व शिक्षक संघटना आयोजित एक दिवसीय ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षकांच्या एकूण 16 मागण्या या ठिकाणी मंजूर करण्याच्या हेतूने हे आंदोलन करण्यात आले आहे. चला तर जाणून घेऊया जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे श्री व्यंकटराव गणलपवार सरांकडून.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद व एकूण जिल्ह्यातल्या 14 शिक्षक संघटनेच्या सक्रिय पाठिंब्यामुळे जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगानं आज जिल्हा परिषदेसमोर ढोल बजाव आंदोलन, ढोल वाजवून या झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी त्या ठिकाणी प्रलंबित प्रश्नांच्या अनुषंगानं आज जिल्हा परिषदेसमोर ढोल बजाव आंदोलन, ढोल वाजवून या झोपलेल्या प्रशासनाला जाग करण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने शिक्षकांचं धरणे आंदोलन, ढोल बजाव आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाने जिल्हा अंतर्गत बदली राबवून जिल्ह्यातल्या राज्यातल्या तमाम शिक्षकांना अतिशय सोप्या पद्धतीने महाराष्ट्रात बदल्या केल्या, परंतु जिल्हा परिषद प्रशासन या ठिकाणी बदल्यांचे आदेश त्यांच्या लॉगिंगला येऊनही अद्यापपर्यंत कार्यमुक्त केलेले नाही. अशा 3655 शिक्षकांच्या बदल्या राज्य शासनानं ऑनलाईन माध्यमातून जिल्ह्यात केलेल्या आहेत. तर अशा शिक्षकांना त्वरित कार्यमुक्त करण्यासाठी हे ढोल बजाव आंदोलन आहे. याचबरोबर जिल्हा पुरस्कार शिक्षकांना पुरस्कार सप्टेंबरमध्ये देणं अपेक्षित होतं, पण अद्यापर्यंत जिल्हा परिषदेने असे पुरस्कार घोषित केले नाहीत. त्यामुळं यासह जुनी पेन्शनचे अनेक लंबित प्रश्न आहेत. आम्हाला शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामं एकीकडे जिल्ह्यामध्ये गुणवत्ता वाढीसाठी आव्हान केलं जातं आणि आमच्या शिक्षकांच्या ग्रुपवर दररोज 100 मेसेज एका शिक्षकाला येतात आणि ते अहवाल सादर करता करता आमची गुणवत्ता ढासळून चाललेली आहे. म्हणून आमची अशैक्षणिक कामे बंद करा, अशैक्षणिक कामे कमी करा, यासाठी आमचं हे ढोल बजाव आंदोलन आहे. हा वाजवा एक ढोल. हा.